एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक पे ऊपर एक. देख तमाशा देख, दहीहंडी उत्सवाचा हा थरार की जय. आता दुर्गा माता विसुंबे. लक्ष्मी नारायण गोविंद पथक खिडूकपाडा या गोविंद पथकाचा सन्मान होतोय. हार्दिक माता विसुंबे. सात थरांची यशस्वी सलामी पाहायला मिळते. दुर्गा माता विसुंबे, दुर्गा. Thank you. Gavdevi youngster Kopri next. Govind पथकाचा सन्मान, तदनंतर उरण कोर्ट, अलिबाग कोर्ट या कोर्टा.
रायगड जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष आणि आम्हा सर्वांचे मार्गदर्शक गुरु सन्माननीय महेंद्रजी घरत साहेब यांचं नेहमी ध्येय राहिलं आहे की लोकांपर्यंत पोहोचायचं, लोकांना योग्य पद्धतीने आपण ट्रीट करायचं. आणि या माध्यमातून त्यांनी नवरात्र उत्सव असू द्या, दहीहंडी असू द्या, विविध सामाजिक कार्यांमध्ये त्यांनी स्वतःला झोकून दिलेलं आहे. गेल्या अनेक वर्ष या कार्य करत असताना त्यांनी आज ही दहीहंडी गेली 5 ते 6 वर्ष आम्ही इथे साजरी करतो. आज ते नसताना सुद्धा त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार ही दहीहंडी इथे साजरी होते आणि अतिशय उत्साहाने होते. आज ते कैलास मानसरोवर इथे दर्शन घेत असताना आज इथे आपली दहीहंडी साजरी करत आहोत आणि त्यांच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला एक उभारी मिळत असताना, काँग्रेस पक्षाला उभारी मिळत असताना या दहीहंडीमुळे पक्षाचंही नाव पुढे होत आहे आणि त्यांच्या यमुना सामाजिक संस्थेच्या माध्यमातून जे शैक्षणिक आणि सामाजिक कार्य होत आहे त्यालाही पाठबळ मिळतं.
महेंद्रजी घरत साहेब रायगड जिल्हा काँग्रेसचे जे अध्यक्ष आहेत, यांचा पहिल्यापासून एकच ध्येय आहे की आपण लोकांपर्यंत कसं पोहोचू, लोकांना आपण त्यांना प्रोत्साहन कसं देता येईल, त्या माध्यमातून आज गोविंदा पथकांना प्रोत्साहन देण्यासाठी दहीहंडी आपण करत आहोत. आपला सलग हा तिसरा वर्ष आहे आणि अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी दहीहंडी पथकांचा मिळतो, गोविंदा पथकांचा मिळतो. आणि आपण मागच्या वर्षी बघितलं असेल, आपण या ठिकाणी सई ताम्हणकर आल्या होत्या, सिने अभिनेत्री, तसेच भरपूर गर्दी या ठिकाणी होती. मागच्या वेळी आपल्याला जवळजवळ 71 मंडळांनी सलामी दिली होती या ठिकाणी आणि यंदा सुद्धा आता मला वाटते 35चा आकडा क्रॉस झालेला आहे आणि अजून 7 वाजलेले आहे, अजून 2-3 तासाचा टाईम आहे. त्यामध्ये 7 थर लावणारे, 6 थर लावणारे बरेचसे या ठिकाणी पथकं येत आहेत. आणि साहेबांच्या माध्यमातून, साहेब आज इथे नाही आहेत, कैलास मानसरोवर या ठिकाणी कैलास पर्वतावर ते दर्शनासाठी गेलेले आहेत. त्यांचा दुसऱ्यांदा हा दौरा आहे आणि त्यांचा त्या ठिकाणी भावना आहे आपल्या शंकर भगवानाच्या इथं, म्हणून ते त्या ठिकाणी गेलेले आहेत. तिथून सुद्धा आता व्हिडिओ कॉलद्वारे त्यांनी संपर्क या ठिकाणी साधला होता. त्या ठिकाणी दोन पथकं होती, त्यांच्याशी त्यांनी त्या ठिकाणची माहिती दिली आणि आपल्या कार्यक्रमासाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या.